आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यादवरावजी भवरे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे निवासस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यादवरावजी भवरे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. यांना शुभेच्छा देण्यासाठी पूर्णा नगर परिषदेचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगराध्यक्ष उत्तमरावजी कदम, माजी नगरसेवक अशोकजी धबाले व तसेच सुनील कांबळे, सुनील जाधव, अनिलदादा खर्गखराटे, राहुल धबाले, सुनील भरणे सर, पाटील सर, दिलीप गायकवाड, पूर्णा न्यायालय येथील ज्येष्ठ विधितज्ञ advocate Devkate, advocate Saeed, advocate Mehendale, advocate M B Jogdand, advocate Siddharth Khare, advocate Suryakant Kale, advocate Pramod Khandare, advocate Govind Shinde, advocate P D Kapure, advocate Ashtapal Paikrao, advocate Jogdand, advocate Zinjade, advocate Wavale व तसेच रिपब्लिकन सन्मान सभा मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रवींद्र नरवाडे यांची उपस्थिती होती. व तसेच सर्व पक्षीय कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. आपण पाहूयात न्यूज लोक जागृतीने घेतलेला सविस्तर वृत्तांतसह रवींद्र नरवाडे.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
असं आयुष्य पुढे वाढो.
हो हो. सामाजिक कार्यकर्ते, समाजामध्ये आणि सर्व समाजामध्ये काम केलेले आणि सर्वांचे लोकप्रिय असलेले, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्रमंडळी या ठिकाणी मुद्दाम दरवर्षी, याच वर्षी नाही, दरवर्षी जवळ जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून हा कार्यक्रम निरंतर चालू आहे. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्वांच्या मित्रमंडळीच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि समाजाचा समाजासाठी काम करण्याची त्यांना भरपूर प्रेरणा द्यावो ही बुद्धचरणी ईश्वरचरणी प्रार्थना.
उपासक तथा आमचे काका आदरणीय यादवरावजी भवरे साहेब यांच्या एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आम्ही सर्वजण काकांना हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी जमलो आहोत. काका, तुम्हाला उत्तम आयु आरोग्य लाभो, पुढे तुमचा आशीर्वाद आमच्या सर्वांवर अशाच प्रकारचा राहो अशी आमची मंगलकामना व्यक्त करतो आणि आज तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी प्रथम नमस्कार करतो. या ठिकाणी उपासक यादवरावजी भवरे यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी उपस्थित असलेले पूर्णा नगरीचे माजी उपनगर नगराध्यक्ष उत्तमरावजी कदम साहेब व वकील संघाचे माजी अध्यक्ष सूर्यकांत काळेसाहेब व इतर वकील बंधू या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित येऊन उप <clears throat> उपनगराध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष यादवराव भवरे यांच्या वाढदिवसानुसार सर्वांच्या शुभेच्छा. तसेच माझ्या खरे परिवारातर्फे व पूर्ण वकील संघाचे सर्व वकील बंधू यांच्यातर्फे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांचं आयुष्य दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच त्यांच्या हातून सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्य घडो अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो.
सर्वजण पूर्णेचे ज्येष्ठ समाजकार्य करणारे यादवरावजी भवरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इथं जमले असून त्यांचा वाढदिवस हा फार मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि हर्ष उल्हासाने इथं साजरा करत आहोत. त्यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी पूर्णेचे ज्येष्ठ सामाजिक सर्व कार्यकर्ते, त्यात कदम साहेब तसेच पूर्णा वकील संघाचे माजी अध्यक्ष सूर्यकांत काळे साहेब, खरे साहेब व इतरही माझे मित्र इथे पत्रकार मंडळी जमले असून माननीय यादवरावजी भवरे साहेबांचा वाढदिवस आपण हर्ष उल्हासाने साजरा करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये माननीय यादवरावजी भवरे साहेब यांना आमदारकीचं तिकीट मिळून त्यांनी पूर्णा नगरामध्ये आमदारकी घोषित होऊन त्यांनी निवडून यावे यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नात असून त्या वाढदिवसाचं निमित्त हे औचित्य साधून मी आणि माझ्या परिवारातर्फे आणि सर्व वकील बांधवांतर्फे माननीय यादवरावजी भवरे साहेब यांना हार्दिक हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांनी दिलेल्या सन्मार्गाचा त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये पुरेपूर चांगला वापर करून आज हे सर्व काही कार्य केलेलं आहे. त्याबद्दल संपूर्ण समाजामध्ये त्यांची वाहवा होत असून सर्व त्यांना हर्ष उल्हासाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मिळत आहेत. ही त्यांच्या कार्याची पावती आहे. म्हणून मी पुन्हा एकदा माननीय यादवरावजी भवरे साहेब यांना त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन त्यांचं अभिनंदन करत आहे.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीचं अभिवादन करून मी माझ्या छोट्याशा कार्यक्रमासाठी आपण एवढे मोठ्या संख्येने आलात त्याच्याबद्दल मी तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि वकील संघ, सगळ्याचे नाव घेण्यापेक्षा सर्व वकील संघ आणि आमचे पाच वेळेस निव निवडून आलेले अध्यक्ष राहिलेले नेहमीचे आणि हर सम हर कार्यक्रमामध्ये माझ्या एकही कार्यक्रम यानं कधीच मिस केला नाही, म्हणून मी त्याचं बी अभिनंदन करतो.
आणि नेहमीच आणि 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 त्याच्यानंतर हेच अध्यक्ष राहणार दादा.
आणि सर्वांना आल्याबद्दल मी माझ्या असा धन्यवाद देतो की बाबा या छोट्याशा कार्यक्रमासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आले, माझं सौभाग्य आहे. आणखी मी याच्यापेक्षा वरच्या माझी वाढल तुमच्यामुळं, पुढचे बी आणखी याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम ठेवला अशी माझी अपेक्षा आहे. आणि तुम्ही असंच माझ्या कार्यक्रमाला यावं ही माझी पुन्हा अपेक्षा आहे. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
माझे पटक्यान.